नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घरच्या घरी हॉटेलपेक्षाही मस्त असा फ्राईड राईस कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका व शेवटपर्यंत बघा. मी जे इथे तांदळाचे प्रमाण घेतले आहे त्या प्रमाणात 5 ते 6 माणसं पोट भरून किंवा शिल्लक उरतो एवढा हा फ्राईड राईस झालेला आहे. ह्या फ्राईड राईसमध्ये तुम्ही लागल तेवढ्या भाज्या घेऊ शकता. कांद्याची पात ही मेन आहे, त्यामुळे ह्या फ्राईड राईसला चवही छान येते. इथे मी अख्खा बासमती तांदूळ घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणात मी 3 वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला लागल तेवढे वाटीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता हा बासमती तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. हा नुसता पाण्यातनं काढायचा आहे. बासमती तांदूळ धुताना 2-3 पाण्याने काढू नका, नाहीतर त्या बासमती तांदळाचा वास हा निघून जातो. तांदूळ हा धुवून झाल्यानंतर आपल्याला अर्धा ते 20 मिनिटं हा तांदूळ रेस्ट करायला ठेवायचा आहे. जोपर्यंत तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण भाज्यांची तयारी करायची आहे. मी इथे 2 कांदे, 2 शिमला मिरची घेतलेले आहे व शिमला मिरची हे उभे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्या सगळ्या भाज्या कापून आपल्याला एका प्लेटमध्ये सेपरेट ठेवायच्या आहेत व कोबू ही स्लायसरनी बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. इथे मी गाजरही घेतले आहे व गाजराचे उभे असे काप करून मी एका प्लेटमध्ये साईडला ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जर वटाणा असेल हिरवा तर तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे जोपर्यंत आपला तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपल्या ह्या भाज्या सगळ्या चिरून होतात. मी इथे कांद्याचेही उभे काप केलेले आहेत. अर्ध्या तासानंतर मी एका कढईमध्ये जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डब्बल पाणी घेऊन ते पाण्यामध्ये मीठ टाकलेले आहे व हे पाणी उकळल्यानंतर आपल्याला जो भिजलेला तांदूळ आहे ह्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे पाणी उकळल्यानंतर मी हा तांदूळ पाण्यामध्ये टाकलेला आहे व पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून आपल्याला झाकण लावून हा तांदूळ शिजून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून हा तांदूळ शिजून देणार आहे. 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही चेक करून बघा तांदूळ हा शिजला आहे की नाही. मी इथे 10 मिनिटांनी चेक केला आहे. तांदळामध्ये थोडे पाणी आहे. परत मी हे झाकण लावून 5-10 मिनिटं हा तांदूळ शिजून दिलेला आहे.
पुन्हा 5-10 मिनिटांनी तुम्ही चेक करून बघा. आता आपला हा तांदूळ चांगला शिजलेला आहे. हाताने दाबून तुम्ही बघू शकता. आता हा शिजलेला तांदूळ लगेच मोठ्या पातेल्यात किंवा घमेल्यात काढून घ्या. तुम्ही जर कढईत तांदूळ तसाच ठेवला तो मोकळा सुटसुटीत होणार नाही, त्यामुळे एका घमेल्यात मी हा तांदूळ काढून घेतलेला आहे व पसरून त्याची वाफ जाऊन दिलेली आहे. गार करायला ठेवायचा. तुम्ही बघू शकता तांदूळ हा मोकळा व सुटसुटीत झालेला आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये तेल घेऊन भाज्यांची तयारी करायची आहे. इथे मी 4-5 मिरच्या या तेलामध्ये टाकलेल्या आहे व 5-6 पाकळ्या हे लसणाच्या तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालेल. प्रथम आपल्याला तेलामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर सगळ्या भाज्या हे एक एक करून परतून घ्यायच्या आहेत. कांदा हा चांगला परतून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये गाजर टाकलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून मी ही भाजी थोडी शिजून दिलेली आहे. गाजर व शिमला मिरची थोडी शिजून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला कोबी हा ह्या भाजीमध्ये टाकायचा आहे. मी ह्या भाजीमध्ये थोडा निम्माच कोबी टाकला आहे व थोडा नंतर शेवटी भात परतल्यानंतर वरतून टाकणार आहे. ह्या भाज्यांमध्येही आपल्याला थोडा चवीनुसार मीठ टाकायचे आहे व शिजून द्यायचे आहे. व कांद्याची पात आपण चांगली धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, तीही कांद्याची पात आपल्याला निम्मी ह्याच्यात टाकायची आहे व नंतर लास्टला शेवटी आपल्याला भातामध्ये टाकायची आहे वरतून कच्चीच. ह्या भाज्या चांगल्या परतल्यानंतर माझ्याकडे शेजवान फ्राईड राईस मसाला होता, तो मी ह्यामध्ये टाकलेला आहे. तो थोडाच होता, त्यामुळे मी नूडल्स मसाला होता तोही ह्यामध्ये टाकलेला आहे. तुमच्याकडे जर शेजवान फ्राईड राईस मसाला असेल तोही नुसता टाकला तरी चालेल. हे मसाले टाकल्यानंतर आपल्याला भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत व नंतर आपल्याला ह्याच्यावरनं 1-2 चमचे सोया सॉस हा टाकायचा आहे. जर तुमच्याकडे रेड चिली सॉस असेल तोही टाकला तरी चालेल. अशा प्रकारे सगळे मसाले व सॉस टाकल्यानंतर आपण हे भाजे 5 मिनटं परतून घ्यायचे आहेत व जो आपण साईडला भात काढला होता पातेल्यात तो गॅसवर ठेवून ज्या भाज्या आपण परतल्या आहेत त्या थोड्या थोड्या करून ह्या भातामध्ये टाकायच्या आहेत व चांगल्या मिक्स करायच्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या भाज्या ह्या भातामध्ये चांगल्या मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅसवर 5-10 मिनटं हा भात चांगला परतून घ्यायचा आहे व जो कांद्याची पात व कोबी आपण साईडला कच्चा थोडा ठेवला होता तो शेवटी ह्या भातामध्ये टाकायचा आहे व मिक्स करायचा आहे.
तुमच्याकडे जर शेजवान चटणी असेल तरीही तुम्ही ह्यामध्ये भातामध्ये टाकून मिक्स करून घेऊ शकता. मी इथे खाताना साईडला शेजवान चटणी घेतली आहे, ज्याला जसं तिखट पाहिजे तसे मी देणार आहे. अशा प्रकारे आपला इथे व्हेज फ्राईड राईस हा रेडी झालेला आहे. हा राईस खायला एकदम सुंदर लागतो, हॉटेलपेक्षाही मस्त व घरच्या घरी आपण पोट भरून खाऊ शकतो. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.